वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
सर्वांना जय शिवराय. मुंबईत आलेल्या प्रत्येक बांधवासाठी आपण बघू शकता या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांनी अन्नदान, ज्यामध्ये गावातून आणलेल्या चटणी भाकर ठेचा या ठिकाणी आपण बघू शकतो. अगदी गावागावातून आणि एवढ्या ज्या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांची पार्किंग आहे त्या ठिकाणी हे आपले मराठा बांधव गाडीवर पार पार्क करून या ठिकाणी वाटप करत आहेत. एवढं वाटप या ठिकाणी पाणी असेल, जेवण असेल, एवढं वाटप सुरू आहे की अर्ध्या मुंबईला नाही तर पूर्ण मुंबईला पुरल एवढं वाटप या ठिकाणी पाण्याचं असेल, जेवणाचं असेल. मराठ्यांना ज्या ज्या ठिकाणी पार्किंगचे पॉईंट दिले त्या प्रत्येक पॉईंटच्या पाय पॉईंटला या ठिकाणी मराठा बांधवाकडून अशा प्रकारे पाणी असेल, अन्नाचं वाटप असेल या ठिकाणी आपल्याला सुरू आहे. दादा, भाकरी कुठून आणल्या तुम्ही?
भाकरी जातेगाव इथून आणलेले आहेत, करमाळा तालुका. सगळ्या गावांनी मिळून इथं सहकार्य केलेले आणि आम्ही सकाळी रात्री निघलो होतो आठ वाजता, इथं सकाळी सहा वाजता पोहोचलेलो आहे.
दादा, भाकरी सोबत भाकरी आणल्यात का पाणी वगैरे आणल्यात?
ठेचा, चटणी आणि पाणी बॉटल, बिस्किट, सगळ्या सगळ्या पद्धतीचं इथं वाटप चालू आहे.
पाणी बॉटल द्या हो. पाणी बॉटल द्या ना.
कशा पद्धतीने वाटप कराल तुम्ही? म्हणजे
प्रत्येक स्टॉपला जाऊन प्रत्येक
ज्या ज्या ठिकाणी मराठ्याच्या गाड्या थांबल्या त्या ठिकाणी.
आपण पोहोच करतोय
आ हा हा
त्या ठिकाणी आम्ही पोहोचतोय.
बरं बरं.
पूर जिल्ह्यातून करमाळा तालुका एकोणतीस तारखेला आलतो. मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषणाला आलतो. अक्षरशः सरकारने पाणी सुद्धा प्याय ठेवलं नव्हतं. आम्ही एकोणतीस तारखेला संध्याकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी गावाकडे गेलो, नियोजन केलं आणि सर्व लोकांच्या माध्यमातून, गाव गोरगरिबाच्या मराठ्यांच्या माध्यमातून ज्याला जेवढं द्यायचंय त्यांनी स्वखुशीने ठेचा, चटणी, भाकर गोळा केल्या. अशा पाच हजार भाकरी, दोन हजार चपात्या आणि पन्नास किलोचा ठेचा, शंभर किलो चटणी, एक हजार बॉक्स पाणी बॉटल घेऊन मुंबईला आपल्या गोरगरीब मराठ्यांसाठी आज मुंबईत आलो. आज अशी महाराष्ट्राची दानत झाली, अख्खे मराठी मुंबईला पोहोचू शकतात एवढं आज मटेरियल आलंय मुंबईत.
आज येणार आहे अजून गावातून मटेरियल निघले नाही.
ए, पुढे गेला.
मी बीड जिल्ह्यातून आलोय. पाणी सुद्धा नाही इथं. हे असं पळत होतं आम्ही पाण्यासाठी. भाकरी सुद्धा निघल्यात आमच्या, फरसाण निघले, पाणी निघले. इथं पाणी सुद्धा सोय नाही, संडासची सोय नाही.
चटणी भाकर रोडग्याचे नागरिक खायले पोटभर मुंबईच्या
जरांगे दादाच्या आशीर्वादानं काहीच कमी नाही तर.
आशीर्वादानं काची कमी नाही जरांगे पाटलाच्या आशीर्वादानं.
तुम्हाला काही कमी आहे साहेब?
नाही नाही.
चटणी भाकर खाऊ द्या किरे मलाही मुंबईला येऊ द्या किरे म्हणणाऱ्या सोलापूरकराची खणखणीत चटणी आणि भाकर, चपात्या, बिसलेरी बॉटल लाज वाटायला पाहिजे या प्रशासनाला.
आणि भाकर बाजरीची
मादर चोदायला अख्ख्या महाराष्ट्राचा सगळा पैसा खाला या भाड खाऊन. आणि जेव्हा मराठ्याचा प्रश्न येतो तेव्हा पाणी थांबिलं, जेवणाची व्यवस्था नव्हती.
फडणवीस
सगळे तिथले जेवणाचे गाडी असतील ते दोन दिवसासाठी बंद होते आझाद मैदानापाशी. मराठ्यांचे दोन दिवस हाल झाले. पण आता जेव्हा गावखेड्यातला सर्वसामान्य मराठा जे काय पॅकेट पाठीत आहे, चटणी असेल, चपाती असेल, भाकर असेल, बिसलेरी असेल, प्रत्येक मराठा सेवकाला ते आणून द्याले स्वतः. याच्यात प्रशासनाचं काहीही नाही.
पोटभर.
पोटभर.
पोटभर जेवण्याची संधी सर्वसामान्य मराठ्यांनी गावखेड्यातल्या केलेली आहे. एक मराठा
एक मराठा जय शिवराय,
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा आरक्षण
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील अंगार है.
बाकी सब भंगार है.
हाय उंचावरी पा.
दादा मला सांगा, एखाद्या राजकीय पक्षाने या ठिकाणी पाण्याची बॉटल किंवा खिचडीचे वाटप वगैरे तुम्हाला केलंय का?
नाही नाही नाही.
आतापर्यंत एकाही मादर चोदाने काहीच एक बिसलेरीची बॉटल सुद्धा दिली नाही, काही दिलं नाही. राजकीय पक्षानं फक्त मराठा समाजाचा स्वतःच्या स्वतःसाठी फायदा करून घेतला. माझा कार्यकर्ता माझा कार्यकर्ता म्हणून त्याचा भुगा वाजला, त्याच्याजवळ जमीन नाही राहिली. एवढे हाल मराठ्याचे केले या मादरचोद लोक आहेत.
शेतकरी बांधवांचा, गोर गरीब बांधवांचा
आम जनतेचे शेतकरी जे साय जे करीत आहे ठेचा भाकर ते कोल्हापूरचे मराठी बांधव देत आहेत.
हो,
भाजपच्या पदा पदाधिकाऱ्याकडून काही मदत मराठा बांधवांना कोणाचं दिली आली का?
काय भेटलं
त्याचं तर नावच घेऊ नका. पाणी बंद केलं, त्याची सत्ता असताना मराठ्याचं पाणी बंद केलं.
नगरपालिकेचं स्वतःच पाणी बंद केलं.
लाज वाटायला पाहिजे या प्रशासनाला.
भाजप भाजपवाल्याला तर दिसलं तिथं हाणायला पाहिजे त्या मराठ्याच्या जनतेनं. यायनं काहीच केलं नाही.
नगरपालिकेचं पाणी बंद केलं त्यानं माय घालायला.
नगरपालिका यायची सत्ता असून यायनं आम्हाला पाणी दिलं नाही. दोन तीन दिवस झाला आज बिन बघायलो त्या बिस्लेऱ्या सगळ्या शेतकरी तिकून घेऊन यायलेत आणि हे इथले नुसते माये पैशाखाली बस पैशावर
कोल्हापूरकराच्या
भाकर आहे हो.
बसायले तर नुसते पैसे जमा करायलेत आपल्या इलेक्शन हे लढवायसाठी.
गेलं माय.
हे काहीच नाही जनतेला मराठ्याला याला नुसते वापर करून घ्यायले ते मराठ्यांचा नुसता. मराठ्यांवर तर काहीच केलं नाही आत्तापर्यंत. इथं बघायलो आम्ही मुंबईमध्ये, मुंबई एवढी मुंबई, इथं काय कमी पडू नये असं वाटलं आम्हाला. मात्र इथं यायनं सगळं बंद करून टाकलं. पाण्याचं याचं त्या मार्केट बंद करून टाकलं.
भाकर खाऊन जा की रे, मला बी मुंबईला येऊ द्या की.
मराठे मराठे आपल्या आपल्या समजा स्वतःच्या स्वखर्चानं काहीतरी घेऊन खात होते. त्याने मार्केट सुद्धा बंद करून टाकलं. मार्केट बंद करून टाकलं. याने पैसे असून सुद्धा खरेदी करायना आम्हाला काही मार्केट बंद असल्याच्या. खायला जर कमी प- खायला काय न दोन दिवस बेजारी झाली आमची. खायला नसले पैसे असून खायला काही नव्हतं आम्हाला.
भाकर खायची का काकी? हा, भाकर खायची
पाण्याचा प्रॉब्लेम मेन मुद्दा, पाण्याचा प्रॉब्लेम.
आपल्या माणसाचं.
पाणी स्वयंपाकाला नाही, पियायला पाणी नव्हतं आम्हाला. त्याने सगळा कारभार बंद केला या फडणवीस सरकारनं.
गावाकडून समजायला लागला आम्हाला भाकरी पाणी.